श्री शिवाय नमस्तुभ्यम. श्री स्वामी समर्थ. भक्तो नमस्कार. पाण्यामध्ये एक अशी अद्भुत शक्ती असते जी तुमची तहान भागवते आणि जर तुम्ही पाण्याविषयी सर्व माहिती प्राप्त करून घेतली व योग्य पद्धतीने याचे महत्त्वपूर्ण ज्ञान प्राप्त करून घेतले तर याचा वापर करून तुम्ही तुमची अडलेली कामे पूर्णत्वास नेऊ शकता. जर तुमचा शत्रू तुमच्या मागे लागलेला आहे, तुमची अडकलेली कामे बनतच नाही, घरामध्ये धन पैसा येण्याचे मार्ग पूर्णतः बंद झाले आहे, दुःख, गरिबी, दारिद्र्य तुमची पाठ सोडतच नाही आणि अशा परिस्थितीत जर तुम्ही पाण्याचा योग्य पद्धतीने वापर करणे शिकून घेता व जाणून जाता, जे की तुम्हाला या व्हिडिओमध्ये जाणून घेण्यास मिळणार आहे, तर तुमचे सर्व कामे बनून जातील. दुःख, गरिबी, दारिद्र्य तुमच्यापासून लांब निघून जाईल. तुमच्या घरामध्ये पैसे येण्याचे मार्ग खोलले जातील. तुम्हाला श्री लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होईल. भगवान श्री हरी विष्णूंच्या व शिवशंकरांच्या कृपा आशीर्वादाने तुम्ही तुमच्या जीवनामध्ये उन्नती व प्रगती प्राप्त कराल. तर भक्तो, तुम्ही ही एक गोष्ट जाणून घेणे अत्यंत आवश्यक आहे की मनुष्याच्या शरीरामध्ये 70% पाणीच अस्तित्वात असते. तसेच बरीचशी लोक फारच लांब लांब पर्यंतची यात्रा करतात आणि तीर्थक्षेत्रीय मंदिरातून शुद्ध व पवित्र पाणी घेऊन येतात, जेणे की त्यांच्या घरातील ज्या काही नकारात्मक शक्ती आहेत त्या घरातून बाहेर निघून जाव्यात त्या पाण्याला शिंपडल्याने, असा त्यांचा यामागे हेतू असतो. पण बघतो, तुमच्या घरामध्ये जे रोजचे साधे पाणी अस्तित्वात असते याचा उपयोग जर तुम्ही योग्य रूपात करण्यास शिकून घेतलात, ज्या विषयीच्या बाबतीत तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहिती पडण्यास जात आहे, तर मग तुमचे किती मोठे अडलेले काम असो, तुमच्या घरामध्ये किती मोठी नकारात्मक शक्ती असो, या सर्वांचा सिद्ध उपचार तुम्ही सर्व भक्तगण तुमच्या घरात असलेल्या साध्या पाण्याने करू शकता. भक्तो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाण्याच्या बाबतीत तांत्रिक मंत्र, शक्तिशाली मंत्र, तांत्रिक प्रयोग ही सर्व सनातनी धार्मिक शास्त्रीय सिद्ध असलेली माहिती मी आपणास सांगण्यात जात आहे. भक्तो, एक गोष्ट लक्षात ठेवा, पाण्याद्वारे ज्या पण मंत्रांचे उच्चारण तुम्ही कराल त्याची एक क्रिया असते आणि या क्रियेला तुम्हाला योग्य पद्धतीने करावे लागेल, तेव्हाच तुम्हाला याचा प्रभाव व अनुभूती मिळण्यास सुरुवात होईल. जर तुम्ही या व्हिडिओच्या माहितीचे जर एकही वाक्य चुकवाल किंवा मिस कराल, म्हणजेच तुम्ही या व्हिडिओला गंभीरतेने समजून घेतले नाही, तर तुम्हाला ही माहिती पडणार नाही की कसा या पाण्याचा प्रयोगाचा उपयोग करायचा आहे, ज्याने की तुम्ही तुमची बरीचशी अडलेली कामे पूर्णत्वास नेऊ शकता, तुमची कामे चुटकीसरशी बनवू शकता. फक्त ही जी पण माहिती मी तुम्हाला देण्यात जात आहे त्या अगोदर मी तुम्हाला एक अजून माहिती देऊ इच्छितो की या व्हिडिओला लक्षपूर्वक पाहिल्यानंतर तुम्हाला एका रुपयाचाही खर्च होणार नाही, पण हो, तुम्ही लाखो रुपयांचा फायदा मात्र निश्चितच प्राप्त करून घ्याल या व्हिडिओला पाहिल्यानंतर. होऊ शकते की या व्हिडिओद्वारे मी तुमच्या जीवनाचा 5 ते 6 मिनिटांचा बहुमूल्य वेळ घेईन, पण विश्वास ठेवा, याच व्हिडिओला पाहिल्यानंतर तुम्हाला श्री लक्ष्मीचा सिद्ध रूपात आशीर्वाद प्राप्त होईल. त्याचसोबत भगवान श्री हरिविष्णू व शिवशंकर यांच्या कृपेचा हातही तुमच्या मस्तकावर कायम बनून राहील. गरिबी, दारिद्र्य तुमच्या जीवनातील कायमची लांब निघून जाईल. धन व ऐश्वर येण्याचे मार्ग सुरू होतील. तसेच भाग्याची साथही मिळेल व सुख समृद्धी तुमच्या घरी कायमची नांदू लागेल.
बघतो, पाणी ही एक अशी वस्तू आहे ज्यासाठी मनुष्य काहीही करू शकतो. बघतो, जर एखाद्या व्यक्तीला एखादा दिवस जरी पाणी दिले गेले नाही आणि त्याच्या बदल्यात त्याच्याकडून काही मागितले जाईल तर तो सर्व काही हरून जाईल याच एक ग्लास पाण्यासाठी. आपणास सांगू इच्छितो, एखादा व्यक्ती खाण्याच्या विकल्पामध्ये पाने खाऊन जगू शकतो, फळे खाऊन जगू शकतो, परंतु पाण्याच्या पर्यायाच्या रूपामध्ये तो कशाचीच निवड करू शकत नाही. त्यास पाणी अत्यंत आवश्यक आहे, नाहीतर तो जगू शकणार नाही. त्यामुळे या पाण्यासही एक अद्भुत ताकद असल्याचे मानले गेलेले आहे आपल्या शास्त्रीय व वैज्ञानिक भाषेमध्ये. बघतो, जर मी या विज्ञानाच्या भाषेमध्ये तुम्हाला सांगण्यात जाईल तर हे पाणी लोकांच्या भाषेला समजते, पाणी लोकांच्या भावनांना समजते, पाणी लोकांच्या फिलिंग्सना समजते. तुम्ही जर पाण्याविषयीच्या गोष्टींना अगदी बारकाईने व गंभीरतेने समजून घेतलात तर विश्वास करा की तुम्ही पाण्याच्या रूपामध्ये जी दुसरी कार्ये करत असता त्यांना तुम्ही तुमच्या जीवनामध्ये दिनचर्येच्या रूपामध्ये घेऊन याल. बघतो, जुन्या काळात एक म्हण होती की त्याच्या घरचे पाणी आम्ही पिणार नाही. यामागील कारण मी आपणास सांगू इच्छितो, कारण की जी वाईट लोक असतात आणि त्यांच्या घराचे पाणी जर तुम्ही पिता तर तुमच्यावर त्या घरातील नकारात्मक शक्ती वास करू लागतात. यामुळे जुन्या काळातील लोक वारंवार हे बोलायचे की आम्ही त्यांच्या घरातील पाणीही सुद्धा पिणार नाही, नाहीतर आमच्यासोबतही वाईट घडण्यास सुरुवात होऊन जाईल. आजही बरीचशी अशी लोक आहेत जे की वाईट असतात, ज्यांचे विचार वाईट असतात, नकारात्मक असतात. तर अशा लोकांच्या घराचे पाणी आजही काही लोक पित नाहीत. मग तो आपणास सांगू इच्छितो, जर तुमचा कोणी शत्रू आहे जो तुमच्या मागेच लागलेला आहे तर त्याच्या विचारांना तुम्ही बदलू शकता फक्त या पाण्याने. जर तुम्ही पाण्याच्या या सिद्ध असलेल्या तंत्रमंत्र क्रियेला अगदी योग्य पद्धतीने समजून घेतले तर तुम्ही तुमच्या शत्रूचा विनाश करू शकता. बघतो, तुम्ही एक गोष्ट मात्र जाणून घ्या की कोणी शत्रू कोणाचा अगदी असाच विनाकारण बनत नसतो. शत्रू बनण्याच्या मागे बरीचशी कारणे असतात, जसे की कोणी व्यक्ती तुमच्या बरकतीला पाहून जळू लागतो, कोणी व्यक्ती तुमच्या सुखाला लुटू इच्छितो, समृद्धीला बर्बाद करू इच्छितो, तर कोणी व्यक्ती तुमच्या धनदौलत पैशांना हडपू इच्छितो, तेव्हाच तो तुमचा शत्रू बनतो. आणि बघतो, या शत्रू होण्याच्या कारणांमुळे तुमचे जीवन बऱ्याच सीमेंच्या मर्यादांपर्यंत अडचणीच्या समस्यांनी घेरले जाते, परेशान होऊन जाते. तुम्ही तुमच्या शत्रूच्या बाबतीत जेव्हा पण विचार करत असाल तुमचे डोकेच बिघडून जात असे, एखाद्या भूकंपाप्रमाणे हादरून जात असे. पण आजपासून तुमचे शत्रू तुमचे काहीच वाकडी करू शकणार नाही, कारण की तुम्ही तुमच्या घरातील साधारण पाण्याचा वापर करून तुम्ही तुमच्या शत्रूला त्याचे गुडघे टेकवण्यास त्यास मजबूर, लाचार, विवश व असमर्थ कराल. आणि याच विषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देण्यात जात आहे. बघतो, स्वाधिष्ठान चक्रावर ध्यान करत जर तुम्ही पाण्याला अभिमंत्रित करता आणि पाण्यासमोर प्रक्रियेला करता तर विश्वास ठेवणार नाही, तुमचा मोठ्यातला मोठा शत्रूही तुमच्या समोर आपले गुडघे टेकवेल. तर पहा, हे स्वादिष्ठान चक्र खूपच सोपे असते, पण याच्या पर्यायाच्या रूपात तुम्हाला कोणता दुसरा मार्ग मिळणार नाही. ही एक साधी व सोपी क्रिया आहे. स्वादिष्ठान चक्राचा वापर करून तुम्ही तुमच्या शत्रूचे जीवन बर्बाद करू शकता. त्यामुळे अगदी बारकाईने यास काळजीपूर्वक ध्यान देऊन ऐका, जी पण माहिती मी तुम्हाला आता सांगण्यात जात आहे. तर पहा, स्वाधिष्ठान म्हणजे स्वयं स्वतःद्वारे केली गेलेली तांत्रिक क्रिया. तुमचा शत्रू नेहमी हेच इच्छित राहील की तुमचे जीवन बर्बाद होऊन जावे, तुमच्या जीवनातून सुख समृद्धी आणि भाग्याचे साथ निघून जावे आणि तो कोणत्या ना कोणत्या प्रकारे तुम्हाला नुकसान पोहोचवण्याच्या बाबतीत दिवस रात्र विचार करत राहतो. पण स्वाधिष्ठान चक्राचा उपयोग करून तुम्ही तुमच्या शत्रूला बर्बाद करू शकता. माझ्या सांगण्याचा सरळ सरळ साधा अर्थ हा आहे की स्वाधिष्ठान चक्र हे त्याच लोकांसाठी बनवले गेलेले आहे जे खरे व शुद्ध अंतःकरणाचे लोक असतात, जे लोक कुणाचे वाईट इच्छित नाही. पण या बदल्यात जर कोणी व्यक्ती त्या खऱ्या शुद्ध व चांगल्या मनुष्याचे नुकसान करू इच्छितो तर हे स्वाधिष्ठान चक्र त्या व्यक्तीचे नुकसान करते. ज्यांचा विचार वाईट असेल, ज्यांचा विचार नकारात्मक गोष्टींचा असेल. तर बघतो स्वाधिष्ठान चक्राचा उपयोग कसा करायचा आहे. चला तर तुम्हाला हे खूपच काळजीपूर्वक सांगण्यात जातोय, तर यास तुम्ही खूपच बारकाईने लक्ष देऊन ऐका जे मी आपणास सांगण्यात जातोय. तर बघतो, या स्वाधिष्ठान चक्राचा प्रयोग जर तुम्हाला करायचा आहे आणि तुम्ही इच्छिता की तुमचा शत्रू बर्बाद होऊन जावा, तर तुम्हाला सर्वात प्रथम एक तांब्याचे ग्लास घ्यायचे आहे. लक्षात ठेवा, स्टील किंवा काचेचा ग्लास घेऊ नका. हा तुम्हाला स्पष्टपणे सावधानतेचा इशारा आहे, नाहीतर स्वाधिष्ठान चक्राचा जो दुष्प्रभाव आहे तो तुमच्यावरही होऊ शकतो. आणि जर तुमच्यापाशी तांब्याचे ग्लास नसेल तर तुम्ही मातीच्या ग्लासाची व्यवस्था करू शकता. तर हा एक फारच चांगला पर्याय राहील जर तांब्याचे ग्लास नसेल तर. आता तुम्हाला या ग्लासला घ्यायचं आहे, यामध्ये थोडेसे पाणी भरून घ्यायचं आहे आणि या ग्लासातील पाण्यामध्ये आपल्या शत्रूला स्मरण करत पाहायचे आहे. लक्षात ठेवा की जेव्हा तुम्ही स्वाधिष्ठान चक्राचे ध्यान लावत असाल, तुमच्या पायांमध्ये चप्पल असता कामा नये आणि तुम्ही उघड्या पायांनी जमिनीवर उभे असला पाहिजे, म्हणजेच जमिनीवर तुमचे पाय स्पर्श करून असले पाहिजे. आणि हे स्वाधिष्ठान चक्र तुम्हाला कमीत कमी 10 ते 15 मिनिटांपर्यंत तुम्ही तुमच्या शत्रूला स्मरण करत राहायचे आहे. ही प्रक्रिया फक्त तुम्ही 7 दिवसांपर्यंत करायची आहे, सकाळी 7 वाजण्यापूर्वी आणि सायंकाळी 7 वाजून गेल्यानंतर. ही प्रक्रिया तुम्हाला 7 दिवसांपर्यंत करावी लागेल. रोज कमीत कमी 10 ते 15 मिनिटं करायचीच आहे. त्या पाण्यामध्ये आपल्या शत्रूला पाहता पाहता जसे की तुमचा शत्रू तुमच्यापासून दूर जात आहे, त्याचा विनाश होत आहे, असे तुम्हाला मनातल्या मनात स्मरण करत त्या ग्लासातील पाण्यामध्ये पाहायचे आहे आणि नंतर त्या पाण्यास तुम्ही पिऊन टाकायचे आहे. तुम्ही विश्वास ठेवणार नाही बघतो, तुमचा जो पण शत्रू असेल तो तुमच्या नावासही घाबरू लागेल. जसा तो तुमच्याविषयी वाईट करण्याचा प्रयत्न करेल तशी त्याची बर्बादी सुरू होईल. शत्रू तुमच्या बाबतीत विचार करून करून घाबरून जात राहील. तो तुम्हाला जेव्हा पण पाहिल स्वतःहून आपला रस्ताच बदलून टाकेल. बघतो, हे स्वाधिष्ठान चक्र हिंदू पुराणानुसार शत्रूंसाठी सर्वाधिक खतरनाक चक्र मानले गेलेले आहे. स्वाधिष्ठान चक्राचा प्रयोग खूपच सावधानपूर्वक तुम्ही करावा. काळजी घ्या की तांब्याचे आणि मातीच्याच ग्लासामध्ये तुम्ही याचे ध्यान लावायचे आहे. स्वाधिष्ठान चक्राचा प्रयोग करून तुम्ही तुमच्या शत्रूला पूर्णपणे बर्बाद करू शकता.
आता सर्वात प्रथम तुम्हाला मी एक गोष्ट क्लिअर करू इच्छितो. हे तुम्ही अगदी स्पष्टपणे समजून घ्या की बरीचशी लोक अशी असतात जी हा विचार करतात की स्वाधिष्ठान चक्राचा उपयोग करून आम्ही एखाद्या चांगल्या व्यक्तीचे जीवन बर्बाद करू शकतो. तर आपणास इथे सांगू इच्छितोय की स्वाधिष्ठान चक्र कधीही असे करत नाही की कोणत्याही चांगल्या नेक विचारांच्या व आचरणाच्या व्यक्तीच्या जीवनाला बर्बाद करेल. तर हे स्वाधिष्ठान चक्र निर्माण झाले आहे फक्त शत्रूंच्या बर्बादीसाठी आणि आपल्यावरील प्रभावित असलेल्या नकारात्मक ताकदींच्या शक्तींना रोखण्यासाठी. त्यामुळे जर तुम्ही या स्वाधिष्ठान चक्राचा उपयोग यासाठी करू इच्छित असाल की तुम्ही कोणा एका भल्या व्यक्तीच्या जीवनाला बर्बाद करण्यासाठी, तर तुम्ही हे कायम लक्षात ठेवा की ते कधीही असे करणार नाही. पण जर कोणी वाईट व्यक्ती तुमच्या पाठीशी लागलेली असेल, तुम्हाला बर्बाद करू इच्छित असेल, तर अशामध्ये हे स्वाधिष्ठान चक्र त्याला मात्र नक्कीच बर्बाद करून सोडेल. फक्त आता मी तुम्हाला जे सांगण्यात जात आहे त्यास अगदी खूपच काळजीपूर्वक देऊन ऐका. जर तुम्ही कर्जांपासून परेशानीत आहात, तुमच्या घरामध्ये पैसे येण्याचे सर्व प्रकारचे मार्ग बंद झालेले आहेत आणि तुम्ही आता खूपच जास्त वैतागून गेलेले आहात की कसे आता आपल्या जीवनाला पुढे घेऊन जाता येईल, तर बघतो यासाठी तुम्हाला एका मंत्राचा जप करावा लागेल आणि याच बाबतीत आता मी तुम्हाला सांगण्यात जातोय. बघतो जर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये गरिबी, दुःख व दारिद्र्य, आर्थिक तंगी खूपच अधिक प्रमाणात अडचणीत आहात, तुमचा धंदा व्यापार चालत नाही, पैसे येतच नाहीत आणि असलेले टिकतही नाही, तर यासाठी ज्या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे ते आहे श्रीम बीज मंत्र. फक्त या श्रीम एकाक्षरी बीज मंत्राचा जप करून तुम्ही तुमच्या जीवनामध्ये चुंबकाप्रमाणे धन पैशांना येत असल्याचे पाहू लागाल. तुम्ही तुमच्या जीवनातून कष्ट, गरिबी, दारिद्र्याला निघून जात असल्याचे पाहू लागाल. भगवान श्री हरी विष्णू आणि श्री लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होत असल्याचे तुम्ही पाहू लागाल आणि तुमचे जीवन सुख, ऐश्वर आणि समृद्धीने पूर्ण रूपाने भरून जाईल. भक्तो, या क्रियेत तुम्हाला श्रीम या मंत्राचा जप करण्यासाठी तुम्हाला एक वेगळी क्रिया आत्मसात करावी लागेल. म्हणजे ती क्रिया अशी आहे की जेवढा वेळा तुम्ही पाणी पित असाल तेव्हा त्या त्यावेळी तुम्हाला या श्रीम एकाक्षरी बीज मंत्राचा जप करावा लागेल आणि हे मंत्र तुम्हाला फक्त 2 मिनिटांपर्यंत जपायचे आहे, याची कोणती संख्या नाही आहे. तर आता बघतो तुमच्या मनामध्ये हा प्रश्न नक्कीच निर्माण होत असेल की प्रत्येक वेळी आम्ही या मंत्राचा जप कसा करू शकतो. तर बघतो यासाठी मी तुम्हाला यावर पर्याय सांगण्यात जात आहे आणि या श्रीम बीज मंत्राचा प्रभाव कसा आपला चमत्कार दाखवतो हेही सांगण्यात जात आहे. त्यामुळे या व्हिडिओस ध्यान देऊन लक्षपूर्वक पाहत राहा आणि जराही याच्या क्रियेला चुकू नका. तर बघतो हे श्रीम एकाक्षरी बीज मंत्र जे आहे हे एक असे मंत्र आहे की जेव्हा जेव्हा तुम्ही याचा जप करू लागता तेव्हा तुम्ही सरळ श्री शिवशंकरांना जपत असता. त्यामुळे साक्षात श्री शिवशंकर भोलेनाथांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होत राहतो आणि श्री लक्ष्मी महादेवांचा जो पण जप करतो त्यावर अत्यंत प्रसन्न होते व तिची कृपा तुमच्यावर अतिशीघ्र होऊ लागते आणि यामुळे तुमच्या जीवनात धन पैसा येण्याचे सर्व मार्ग आपोआपच मोकळे होऊन तुमच्यासाठी नवनवीन मार्ग खोलले जातात. आणि आता बघतो, आपल्यापैकी काही भक्त जर समजा कुठे कामाच्या ठिकाणी कार्यरत असतील, जसे की office, hospital, government job, private job अथवा कोणत्या अन्य कार्याच्या कामांवर कार्यरत असतील आणि अशा ठिकाणी ते जर या श्रीम एकाक्षरी बीज मंत्राचा वारंवार पाणी पिताना प्रत्येक वेळी 2 मिनिटांसाठी जप करू शकत नसतील, तर अशा भक्तगणांसाठीही मी आता दुसरा पर्याय सांगण्यात जातोय. यास ध्यानपूर्वक ऐका. येथे तुम्हाला या क्रियेसाठी फक्त एक लाल गुलाब घ्यायचा आहे आणि या लाल गुलाबाला तुम्ही कोणत्याही प्रकारचे एक ग्लास पाण्याने भरून घ्यायचे आहे व त्यात हे गुलाब घालायचे आहे आणि या ग्लासवर तुम्हाला तुमच्या उजव्या हाताच्या तळव्याने झाकून घेऊन तुम्ही अर्ध्या तासापर्यंत या श्रीम एकाक्षरी बीज मंत्राचा जप करायचा आहे. आणि यानंतर तुम्हाला कोणताही मोठा एक जग अथवा बॉटलमध्ये पाणी भरून घ्यायचे आहे आणि त्यामध्ये तुम्ही हे जे श्रीम बीज मंत्र बोलून अभिमंत्रित केलेल्या ग्लासातील पाणी आहे त्याला त्यात मिसळून घ्यायचे आहे. आणि मग पुढे पूर्ण दिवसभर जेव्हा जेव्हा तुम्हाला तहान लागेल तेव्हा तेव्हा या पाण्याला पित राहायचं आहे. फक्त इथे एक गोष्ट लक्षात ठेवा की हे पाणी पित असताना तुम्हाला तुमची जी काही अडलेली कामे आहेत त्या कामांचे स्मरण करायचे. समजा कोणाला पैशांची गरज आहे, कोणाचे हे काम व्हावे असे वाटत असेल, कोणाची समस्या दूर व्हावी असे वाटत असेल, तर त्या सर्व गोष्टींचे स्मरण करत या पाण्याला तुम्ही दिवसभर एक एक घोट पित राहायचे आहे. तर बघतो, जेव्हा तुम्ही ग्लासात लाल गुलाब ठेवून पाणी भरून त्या पाण्यावर या श्रीम बीज मंत्राचा जप केला जातो तेव्हा त्या पाण्यामध्ये हे श्रीम बीज मंत्र अभिमंत्रित केले गेले होते, म्हणजेच की ते पाणी अभिमंत्रित झालेले होते. आणि आता जेव्हा तुम्ही या अभिमंत्रित पाण्याला जग अथवा मोठ्या बॉटलमध्ये मिसळता तेव्हा त्या ग्लासातील अभिमंत्रित पाणी त्या मोठ्या बॉटल अथवा जगातील पाण्यालाही आपल्या अंतर्गत मिसळून घेते व त्यासही अभिमंत्रित करते. आता जसे की मी तुम्हाला या व्हिडिओच्या सुरुवातीसच हे सांगितले होते की आपल्या शरीरामध्ये 70% पाणीच असते आणि जेव्हा तुम्ही या अभिमंत्रित पाण्याला दिवसभर ग्रहण करू लागता, तुमच्या शरीरामध्ये हे पाणी मिसळले जाते, तेव्हा हे पाणी तुमच्या पूर्ण शरीराला अभिमंत्रित करते आणि याने तुम्हाला पूर्ण दिवसभर एक सक्रिय सकारात्मक ऊर्जा तुम्हाला भरपूर प्रमाणात मिळत राहील आणि तुम्हाला याची जाणीव होत राहील. तुम्ही भरपूर ताकदीनिशी एकदम एनर्जेटिक फील करू लागाल. साक्षात श्री हरी विष्णू श्री लक्ष्मी सोबत भगवान श्री शिवशंकरांचाही दिवसभर कृपा आशीर्वाद तुमच्यासोबत कायम बनून राहील आणि तुमच्यासाठी धन व ऐश्वर्याचे सर्व दरवाजे आपोआपच खुलून जातील. बघतो, साध्या सरळ भाषेत सांगू इच्छितो की तुमच्या जीवनामध्ये हळूहळू धन बरकतीची वृद्धी, भाग्याची साथ आणि सुख समृद्धी होत असल्याचे पाहण्यास तुम्हाला मिळू लागेल. फक्त आपल्या हिंदू पुराणांच्या अनुसार ही माहिती एकदम सटीक व स्पष्ट सिद्ध असलेली आहे आणि ही अशी माहिती आहे जी की तुमच्या जीवनाला एकदम चमत्कारिक रूपाने बदलून ठेवते. आणि या माहितीचा उपयोग करण्यास, याचा प्रयोग व क्रिया करण्यास तुम्हाला 1 रुपयाचाही खर्च नाही. जसे की आपणास सुरुवातीसच बोललो होतो, फक्त या मंत्राचा जप करून तुम्ही तुमच्या जीवनाला बदलून ठेवू शकता. तुमचे घर, कुटुंब, परिवार पूर्णतः धन, वैभव, ऐश्वर्याच्या प्राप्तीने पूर्णपणे सुखमय होऊ शकते. आशा करतो तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. खूप खूप धन्यवाद.